फुटभर खाली हा ना, खाली ढेकळ काढा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक मध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण आहोत जाधव साहेबांच्या प्लॉटवर. मोसंबीचा प्लॉट आहे आणि फळबागेसाठी आपण सॉइल टेस्टिंग घेत आहोत. संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कीड व्यवस्थापनासाठी आपण सॉइल स्लॅब घेऊन त्याचे कंटेंट चेक करून खताचं आणि याचं व्यवस्थापन करणार आहोत.
काय दगड झाले खाली.
कीड व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन, फर्टिगेशन मॅनेजमेंट आणि पेस्टिसाईड मॅनेजमेंट.
अजून एक ढेकळ काढ, अजून एक अजून एक काढायचा.
ढेकळ काढा खालचा, म्हणजे खालचा ढेकळ आपल्याला घेता येते.
त्याला रुंद खांदाला तर मग निघत आहे.
थोडं रुन, हा रुन करा.
हे हे खालचा ढेकळ आहे ते घेता येते.
हे हे
हां हां ते घ्या. बस घ्या, खालचा ढेकळ घ्या एक. हां, कुदळ लागल्याला घेऊ नका, टिकावं लागल्याला ढेकळ नसला पाहिजे.
बरोबर.
आता हे जे समजा साईडचा आहे बघा, हे कुदळ लागलेलं नाही घ्यायचं. हां, कुदळ लागल्या घेतलं की याच्यात लोहाचं प्रमाण जास्त येतं आहे, त्यामुळे ढेकळ घ्यायचं आपल्याला, पण कुदळ लागलेला नाही घ्यायचं.
मग काढायचं म्हणलं कुदळ तर लागणार धारे,
ते
नाही नाही, हे
त्याला बारीक भरावं लागेल मग.
लाकूड लाकडाचं आणू.
इकडे बघा, हे जे कुदळ लागलेले हे साईडनं काढून टाकायचं. हां हां, हे घ्यायचं.
हा असं हा हा ते तेच हे करावं लागेल.
अलग लक्षात. खालचा एकदम आता खालचा ढेकळ काढा जाधव साहेब.
येताला येताला काढ
हां, खालचा, हां हे हे हां तळी, हां ती तळीचा ढेकळ काढायचा.
असं हान मध्ये निघत. एवढं पाहिजे, एवढं पाहिजे का?
हो
आता लहान खांद्यामुळे लहानच निघणार आहे, मोठं निघणार नाही. इथं हाना
निघू द्या, दोन तीन घेऊ आपण. जोरात हा ना, खालचा ढेकळ निघू द्या, वरचं मातोडं काय काय आपल्या हे नाही.
ढेकळ काढ, एक ढेकळ.
बुंदा मजबूती चांगली झाली,
हा हा
बुंदा मस्त झाला आहे. हे जे व्हायरस आहे ना, हे शेंड्यावाला व्हायरस, हां लिप कर्लिन येलो म्हणजे व्हायरस आहे.
आता हा हा
हां, हे आपण ह्युमस आणि बायोमिक्स जर तीन तीन महिन्याला सोडलं याला, हां हे पाणी एकदम क्लिअर राहते.
हो
हे पाणी एकदम क्लिअर राहते, फ्रेश पाणी दिसलं पाहिजे, फ्रेश. आता हे जे कोकडा आहे, हां हे कोकडा पूर्ण गेला पाहिजे.
हा
त्यासाठी काय करायचं, बायोमिक्स आणि ह्युमस, हां याला तीन तीन महिन्याला सोडायचं राहायचं निव नव्वद दिवसाला. म्हणजे बायोमिक्समध्ये जे ॲझोटोबॅक्टर रायझोबियम सुरमोनो ट्रायकोडर्मा P S B K M B आहे हे क्लिअर होतं आहे. आणि ह्युमसमध्ये जे आहेत घटक त्याच्यामध्ये नत्रस्फुरद पालाश
आणि ते नाही, ते या खिडकीला येत असेल ना, या खिडकीला इथं
नाही, एक खिडकीला बी येतात आणि इकडं युनिव्हर्सिटीमध्ये पण पण मिळते तुम्हाला. एक खिडकीचं सीझनवारी चालतं आहे ते.
तसेच आहे हे नेहमीच.
हां, हे हे कायमस्वरूपी असतं इकडं, कारण इकडं हे त्यांची स्पेशल लॅब आहे ना, त्याच्यामुळे इकडं कायमस्वरूपी असतं.
ढेकळ काढ रे, कसं करायला तू?
एकच काढायचं
मिळतं झालं ते ना, मिळतात ढेकळ निघत नाही.
लहान मोठा निघाले लहान.
दोन खांदाला ते इथं खांदा जवळ असं ऐकून.